काश्मीर भागामध्ये भारतीय नागरिकांवर दहशतवाद्यांनी अमानुष हल्ला करून सत्तावीस ते अठ्ठावीस नागरिकांचा जीव घेतला. त्यानंतर संतापलेल्या भारतीय जवानांनी पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि याच दरम्यान सिंदूर ऑपरेशन सुरू झालं, भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं आणि अशाच परिस्थितीमध्ये संपूर्ण देश भारतीय जवानांच्या पाठीशी आहे. तर दुसरीकडे मात्र एक दुर्दैवाची बाब, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर एक जवानांचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आज आणि त्यामध्ये असं दिसून आलं की जवान सुट्टीनिमित्त गावी आले असताना ते परत देशसेवेसाठी जात असताना रेल्वेमध्ये हा प्रवास करत असतानाचा व्हिडिओ आणि त्यामध्ये टॉयलेटच्या परिसरामध्ये हे जवान अक्षरशः झोपून चाललेत. मात्र या रेल्वेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना या जवान दिसले नाहीत का? एक संतापजनक व्हिडिओ पोस्ट झाल्यामुळे सगळीकडे संताप व्यक्त केला जात आहे. रेल्वे प्रशासनाने नेमकं याबाबत दखल घेणं गरजेचं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पाहिल्यानंतर त्यांना काय वाटतं, काय प्रतिक्रिया त्यांची जाणून घेऊया. काय वाटतं, काय सांगा?
आज आपल्या भारतीय जवानांनी देशसेवा करत असताना त्यांना जर टॉयलेटजवळ जागा भेटत भेटत असेल तर अत्यंत ही निंदनीय बाब आहे. रेल्वे प्रशासनाने त्यांना आरक्षित हे जागा ठेवणे काळाची गरज आहे. त्याचबरोबर आपल्याला सैनिकांची आठवण ही फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट याच दिवशी येते, नंतर आपण विसरतोय. आज आपल्या लोकांनी पण त्यांना जागा देणं काळाची गरज आहे रेल्वेमध्ये, कारण ते आपल्या देशसेवा करत आहेत. आज आपले अमानुष पाकिस्तानने छळ केला, दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यामध्ये आपले कित्येक जवान मरण पावतात. नुसतं दुःख व्यक्त करून काय उपयोग आहे? आपण जर त्यांना इथं सुट्टीवर आल्यावर जाताना जर सिंदूर ऑपरेशन चालू असताना जर त्यांना टॉयलेटजवळ जागा भेटत आहे, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. मी त्याचा निषेध व्यक्त करतो. सुरेश धस यांच्या गटाच्या दृष्टीने निषेध व्यक्त करतो.
एकूणच आपण बघितलं की नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांना विचारू. तो व्हिडिओ बघितल्यानंतर काय वाटलं सर, काय सांगा?
तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असं वाटायला लागले मला की आपल्याला फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट ह्या दोनच दिवशी आपल्याला जवान, देश ह्या सगळ्या गोष्टीची तेवढ्यापुरती थोडी सहानुभूती वाटते. परंतु ज्यावेळी जवानांना रेल्वेमधल्या टॉयलेटच्या ठिकाणी झोपून जावं लागत आहे, हे फार वाईट आणि अ माणुसकीची घटना आहे ते. त्यांना रेल्वेमध्ये प्रवाशांनी, रेल्वेच्या प्रशासकांनी जवानांना त्यांच्या चांगल्या ह्याच्यामध्ये रूममध्ये त्यांना चांगली जागा देऊन त्यांना देशाच्या संरक्षणासाठी पाठवायला पाहिजे. त्यांना जागा देऊन त्यांचा मान सन्मान करून ते देशाचे, आपल्या भारताचं, समाजाचं संरक्षण करण्यासाठी ते आपल्या आलेल्या सुट्टीवर गावी आलेले माघारी जात असताना ते त्यांचे इतके बेहाल चाललेले आहेत की त्यांना म्हणजे झोपायला जागा नाही आहे, बसायला जागा नाही आहे. ते फार निंदनीय बात आहे. हे असे माझे मत आहे.
एकूणच आपण पाहिलं की नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया होत आहेत की रेल्वे प्रशासनाने याबाबत दखल घ्यायला पाहिजे या व्हिडिओची आणि भविष्यामध्ये हे जवान रेल्वेने प्रवास करत असताना त्यांच्यासाठी आरक्षित जागा ठेवायला पाहिजे. काय वाटतं?
शंभर टक्के रेल्वे प्रशासनाने त्यांच्यासाठी आरक्षित जागा ठेवणे ही काळाची गरज आहे. त्याबद्दल मी रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करत आहे.
एकूणच आपण पाहिलं की अशा प्रतिक्रिया व्यक्त होत. तुम्हाला काय वाटतं की रेल्वे प्रशासनाने सैनिकांसाठी जागा आरक्षित ठेवायला पाहिजे किंवा प्रवास करणाऱ्या नागरिकांना लक्षात यायला पाहिजे की हे जवान आहे, त्यांना जागा दिली पाहिजे?
शे रेल्वे प्रशासकांनी जसं एस टीमध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि अपंग व्यक्ती, दिवंगत व्यक्ती ह्याच्यासाठी जे सीट प्र हे केलेले असतात, ठरवून ठेवलेले असतात, तसं रेल्वे प्रशासकांनी जे आपले जे जवान आहेत ते ज्यावेळेस ह्याला जातात, सुट्टीहून येतात किंवा सुट्टीहून ड्युटीला जातात, त्यांच्यासाठी एक आ राखीव डबे किंवा राखीव सीट हे त्यांच्यापुरते आणि कायमस्वरूपी त्यांचे असावात की त्यांना जायला त्रास होऊ नये, येण्याला त्रास होऊ नये.
नाही, पण हे तुमची मागणी योग्य आहे, परंतु हे जरी झालं नाही तर प्रवास करणाऱ्या नागरिकांना जे देश अडचणीत असला तर सैनिक आठवतात, परंतु अशा वेळी सैनिक दिसत नाही का? काय वाटतं?
बरोबर आहे. त्याच्यामुळं ते हे सैनिक आठवतात. कधी आठवतात? ज्यावेळेस देशावर संकट येते किंवा आपल्या या एखाद्या ह्याच्यावर प्रसंग येतो, वाईट प्रसंग येतो, त्यावेळेस आपल्याला जवान आठवतात. पण त्या जवानांना पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे जसे जे त्या आपल्या जीवा आपल्या देशासाठी, आपल्या सर्वांसाठी ते जीवाची बाजी लावून सीमेवर लढतात, त्यांचा जीव जीवावर उदार होऊन ते रात्रंदिवस डोळे फाडून ते आपल्या इकडे संरक्षणासाठी लढतात. त्यांच्यासाठी प्रत्येक व्यक्तीने शेजारच्या, तो कोण आहे, जवान आहे, कुठं चाललाय, सीमेवर चाललाय, कुठून आलाय, सीमेहून घरी सुट्टीला चाललाय, त्याचा आदर सत्कार करून त्याला जागा नसेल तर जागा उपलब्ध करून देणे, जागा उपलब्ध केल्याच्या नंतर त्याला बसणे उठणे, त्याच्याबरोबर व्यवस्थित संवाद साधून त्याचं काय असेल ते मनोबल जागेवर ठेवून त्याला जाण्या येण्याची संधी देऊन त्याला जिथली तिथे त्याचा मान सन्मान देणे.
एकूणच आपण पाहिलं की मित्रांनो, प्रशासनासाठी तसं पाहिलं तर ही सोपी बाब आहे, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्करच नक्कीच अवघड गोष्ट अशी वाटत आहे की प्रशासनाने हा व्हिडिओ पाहून नक्कीच येत्या काळामध्ये सैनिकांसाठी एक मान सन्मान म्हणून राखीव जागा ठेवून नागरिकांनी सुद्धा आपली एक माणुसकी म्हणून सैनिकाकडे पाहिलं पाहिजे, अशाच प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.